नमस्कार मित्रांनो, एक ऑक्टोबरपासून मोठे बदल झालेले आहेत, लक्षात घ्या. L P G gas cylinder असू द्या, तुमचं आधार कार्ड असू द्या, पॅनसह तुमचं काय का पॅन कार्ड असू द्या, तुमचं विमा पॉलिसी असू द्या, तुमचं बँकेचं असू द्या, पाच महत्त्वाचे नियम हे आता बदललेले आहेत. लक्षात घ्या, ह्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं खूप इम्पॉर्टंट आहे. हे जर तुम्हाला माहीत नसेल तर तुमचं तिथं फसवणूकसुद्धा होऊ शकते. तर कोणते नियम नेमके आता हे चेंज झालेत आजपासून एक ऑक्टोबरपासून हे लागू झालेले आहेत, याची थेट अंमलबजावणी झालेली आहे आणि प्रत्येकाचा आता आर्थिक व्यवहार जे आहे त्याच्यावरती थेट परिणामसुद्धा होणार आहे. तर व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ इम्पॉर्टंट होणार आहे. एक ऑक्टोबरपासून ह्या सगळ्या नियमांमध्ये बदलसुद्धा झालेला आहे. आधार कार्डमध्ये एक बदल झाला आहे, एल पी जी गॅसमध्ये बदल झाला आहे, पॅनमध्ये झाला आहे, बँकेमध्ये झाला आहे, विमा पॉलिसी झाला आहे, तुम्ही इन्कम टॅक्स भरत असाल त्याच्यामध्ये सुद्धा झाला आहे. तर हा व्हिडिओ सगळ्यांसाठीच आहे, तर सगळ्यांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, तोही आपण पुराव्यासहित बघणार आहोत. त्यामुळे चॅनल पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर्स करा आणि तुमचे जे काही कमेंट्स असतील नंतर ते तुम्ही तुमचा प्रक्रिया तुमचे काही प्रतिसाद असेल तर तुम्ही इथं आपल्या कमेंट सेक्शनमध्ये कळवू शकता. लक्षात घ्या, एक ऑक्टोबरपासून L P G gas, Aadhaar, पॅनसह एक पाच महत्त्वाचे नियम आहेत. ह्या पाच गोष्टींसंबंधित हे आता चेंज झालेले आहे. तिथं केंद्र सरकारनं आता तिथं लागू करायला सांगितलेलं आहे. याच्यामध्ये बैठकीमध्ये याच्यामध्ये निर्णय पास झालेला आहे आणि आता हा नियम एक तारखेपासून लागूच होणार आहे. लक्षात घ्या, एक ऑक्टोबरपासून ह्या सगळ्या चारीच्या चारी गोष्टीमध्ये तुम्हाला सगळा फरक जाणवताना दिसेल. लक्षात घ्या, रूल्स आहेत ते तुम्हाला सांगतो मी आता. ऑक्टोबर महिना सुरू होण्यास आता काही अवघे शिल्लक तास राहिले, ते आज चालू झाला आहे. आज मंगळवार एक ऑक्टोबरपासून सुरू होईल. कोणत्याही महिन्याचा पहिला दिवस म्हणजे एक तारीख आपल्या आर्थिक व्यवहारांच्या दृष्टिकोनी महत्त्वाची असते, कारण या दिवशीपासून नवे नियम लागू होतात किंवा बदलतात. अशातच एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून अनेक नियम बदलत आहेत, ज्याचा थेट परिणाम तुमच्या आर्थिक व्यवहारावर दिसून येणार आहे. कारण एक ऑक्टोबरपासून एल पी जी गॅस सिलेंडरची किंमत, क्रेडिट कार्डचा नियम, बचत योजनाशी संबंधित सुकन्या समृद्धी योजना असू द्या, सार्वजनिक भविष्य निर्वाह म्हणजेच पी पी एफ तुमचा अकाउंट असू द्या, अर्ध आधार कार्ड संबंधित अनेक नियम हे बदलणार आहेत आणि कसे कोणत्या नियमात कशा प्रकारे बदल होत आहेत हे सुद्धा आपण व्यवस्थित सविस्तर सगळं जाणून घेणार आहोत. लक्षात घ्या, एक ऑक्टोबरपासून सगळ्या नियमांमध्ये होणार आहेत बदल. आता पहिला जो बदल आहे तो L P G gas cylinder. लक्षात घ्या, एल पी जी गॅस सिलेंडरमध्ये सगळ्यात मोठा आता एक बदल झालेला आहे. ती म्हणजे लक्षात घ्या, तुम्हाला के वाय सी सुद्धा करायची आहे लवकरात लवकर तुम्हाला मोफत गॅस सिलेंडरसाठी. आणि पुढे महत्त्वाचे काही प्रश्न सांगितले ते लक्षात घ्या. दर महिन्याच्या पहिल्या दिवशी तेल विपणन कंपन्या एल पी जी सिलेंडरच्या किमतीत बदलतात. लक्षात घ्या, ही एल पी जी किंमत असेल, जे एच पी असू द्या, तुमचं इंडियन असू द्या, तुमचं भारत असू द्या, या ज्या कंपन्या आहेत ते जर महिन्याच्या पहिल्या दिवशी काय करतात तर सिलेंडरच्या किमतीमध्ये बदल करतात. त्यामुळं एक त्यामुळं ऑक्टोबर दोन हजार चोवीस महिन्याच्या सुधारित दर, नवीन जे दर आहेत लक्षात घ्या, एक ऑक्टोबर रोजी सकाळी सहा सहा वाजता जाहीर केले जाऊ शकतात. अलीकडे एकोणीस किलो व्यावसायिक गॅस सिलेंडरची किमतीमध्ये वारंवार बदल होत असताना चौदा किलोच्या घरगुती L P G L P G सिलेंडरची किंमत अजून काही इथं वाढलेली नाही. लक्षात घ्या, तुम्हाला मी हे सांगतोय की जे काही व्यावसायिक गॅस सिलेंडर आहेत एकोणीस किलो, याच्यामध्ये दरवाढ झालेली आहे. ज्यांचं गॅस सिलेंडर आहे एकोणीस किलोचा, लक्षात घ्या, त्यांचा व्यावसायिक गॅस सिलेंडर ज्यांच्याकडे आहे त्यांचा एकोणीस किलोचा, त्यांच्या एल पी जीमध्ये बदल झालेला आहे, किंमत त्याची वाढलेली आहे. चौदा किलोच्या घरगुती एल पी जी सिलेंडरची किंमत काही काळास तरी अजून तरी स्थिर आहे, परंतु पुढं काही सांगता येत नाही. एक सप्टेंबर रोजी प्रमुख शहरांमध्ये व्यावसायिक एल पी जी सिलेंडरच्या किमती वाढलेल्या आहेत. Indian Oil Corporation Limited I O C एलच्या वेबसाईटनुसार मुंबईत एकोणीस किलो एल पी जी सिलेंडरची किंमत सोळाशे पाचवरून थेट सोळाशे चव्वेचाळीस रुपयापर्यंत केली आहे. त्याचप्रमाणे इतर शहरांमध्ये सुद्धा किमती वाढल्या आहेत. लक्षात घ्या, सरळ तुम्हाला इथं दिसतंय कितीचा डिफरन्स आहे बघा, सोळाशे पाचवरून सोळाशे चव्वेचाळीसवरती एल पी जी सिलेंडर गेलेला आहे. लवकरच तुमचासुद्धा घरचा जो सिलेंडर आहे तो सुद्धा त्याची किंमत वाढून त्याची काहीतरी किंमत वाढण्याची शक्यता आता आहे. पुढचा बघा जो आहे तो आधार कार्डबद्दल नियम बदल झालेला आहे. आधार कार्डमध्ये नियम काय आहे तर बजेटमध्ये आधार क्रमांकाऐवजी आधार नोंदणी आय डीचा उल्लेख करण्याचा परवानगी देण्याची तरतूद बंद करण्याचा केंद्राचा निर्णय एक ऑक्टोबरपासून अंमलात येईल. ऑक्टोबरपासून व्यक्तींना I T return भरताना किंवा पॅन कार्डच्या कागदपत्रामध्ये त्यांचा आधार नोंदणी क्रमांक भरण्याची गरज नाही. ज्यावेळेस तुम्ही I T return भरत होता तुम्ही त्यावेळेस तुम्हाला आधार कार्ड नंबरसुद्धा तुमचा द्यावा लागत होता, परंतु आता आधार कार्डची द्यायची गरज नाही. आधार कार्ड तुम्हाला द्यायची कुठं गरज नाही. आय टीमध्ये रिटर्न भरताना तुम्हाला फक्त पॅन कार्ड असलं तरीही तुमचं सगळं पुढं काम केलं जाईल. पुढचा नियम बघा, पी पी एफ अकाउंट, सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी म्हणजेच पी एफ अकाउंट असतो, तसंच एक पी पी एफ अकाउंट असतं आणि समृद्धी योजना आणि पोस्ट ऑफिसद्वारे कार्यरत असलेल्या इतर लहान बचत योजनांच्या नियम नियमितीकरणाशी संबंधित नवीन नियम एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून लागू केले जातील. सुधारित नियमानुसार अल्पवयीन अठरा वर्षाचे होईपर्यंत पोस्ट ऑफिस बचत खात्यावरील व्याज अल्पवयीन व्यक्तीच्या नावाने उघडलेल्या सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी खात्यावर उपलब्ध असेल. तुम्हाला माहिती आहे हे सगळ्या पोस्ट ऑफिसच्या वगैरे जे काही त्याच्यामध्ये बदल आहेत ते नियम झा नियम नियमात बदल बदल झालेला आहे. अठरा वर्षाचं होईपर्यंत पोस्ट ऑफिसची जी बचत खात्याची योजना आहे त्याचं व्याज अल्पवयीन व्यक्तीच्या नावाने उघडलेल्या सार्वजनिक भविष्य निर्वाह निधीत खात्यावर सुद्धा उपलब्ध असणार आहे. लक्षात आलं तुम्हाला? पुढचं बघा, आय इथं बघा आयकर नियमात बदल. आता तुम्ही ज्यावेळेस एखादा हे करताय, विमा उघडताय, त्याच्यासुद्धा आता बदल झालेला लक्षात घ्या. अर्थमंत्री निर्मला निर्मला सीतारमण यांनी केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीसमध्ये आयकरांशी संबंधित काही महत्त्वपूर्ण बदल सादर केले होते. यातील बदल एक ऑक्टोबरपासून लागू केले जातील. टॅक्स डिडक्शन ॲट सोर्स बाबत एक महत्त्वपूर्ण बदल नियम मंगळवारपासून लागू होणार आहे. नवीन नियमानुसार केंद्र आणि राज्य सरकारच्या विशिष्ट रोख्यावर दहा टक्के टी डी एस लागू होईल. या व्यतिरिक्त जीवन विमा पॉलिसी, घरभाड्याचे पेमेंट इत्यादीच्या संदर्भात टी डी एस पेमेंट मंगळवारपासून बदलले जातील. लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण विमा पॉलिसी बदल घेतो आहोत, आता कोणी टर्म इन्शुरन्स जर घेत असेल किंवा हेल्थ इन्शुरन्स जर घेत असेल तर आजपासून त्याच्या किमती ह्या वाढणार आहेत. तर लक्षात घ्या, अजून जर वाढल्या नसतील तर तुम्ही पटकन जाऊन तुमचा टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स काढा, कारण खूप इम्पॉर्टंट आहे.
याच्या किमतीमध्ये याचा जो प्रीमियम असतो तो प्रीमियम जो असतो तो सुद्धा इथं वाढणार आहे. तुम्ही आता तुमचा जो काही संबंधित वय आहे आणि तुमचं जे काही गाव, तुमचं लोकेशन आहे, तुम्ही मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये राहतात का शहरामध्ये राहतात का खेड्यागावामध्ये राहतात, याच्यानुसार तुमचा तो हेल्थ इन्शुरन्स, टर्म इन्शुरन्स याच्यामध्ये सगळं घेतलं जातं प्रीमियम. तर त्या प्रीमियमच्या दरामध्ये सुद्धा आता वाढ होणार आहे. तर याच्यामध्ये एक महत्त्वाचे आहे. आता H D F C bank credit card नियम लक्षात घ्या. एच डी एफ सी बँकेने ॲप उत्पादनासाठी रिवॉर्ड पॉईंटची पूर्तता फ्लॅट स्मार्ट बाय प्लॅटफॉर्मवर प्रत्येक कॅलेंडरसह तिमाही एका उत्पन्ना उत्पादन पर्याय मर्यादित केले आहे. बँकने म्हटलं आहे की स्मार्ट बाय पोर्टल तनिष्क वाउचरसाठी रिवॉर्ड पॉईंटची रिडेम्पशन प्रति कॅलेंडर तिमाही पन्नास हजार रिवॉर्ड्स पॉईंटवर मर्यादित करेल. पन्नास हजार रुपये तुमचं इथं रिवॉर्डसुद्धा आहे. अशा अशा प्रकारचे महत्त्वाचे तीन ते चार पा पाच नियम आहेत, लक्षात घ्या. त्यातला जे सगळ्यात मोठा नियम होता तो होता एल पी जी गॅस सिलेंडरबाबत आणि आधार कार्डबाबत आणि विमा पॉलिसी. ह्या सगळ्या तीन मूलभूत गरजा आहेत आपल्या सामान्य लोकांच्या. मूलभूत गरजा कोणत्या? अन्न, वस्त्र, निवारा. तर त्यातलं अन्न जर बघितलं तर आपण L P G gas cylinder आहे, वस्त्राचं नाही तर नाही आहे, परंतु विमा हा एक तेवढीच आता काळाची गरज आहे. विमा असणं हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. टर्म इन्शुरन्स असणं खूप गरजेचं आहे, हेल्थ इन्शुरन्स असणं खूप गरजेचं आहे. कारण कोरोनाच्या काळात आपण पाहिलं आहे मित्रांनो, ज्याच्याकडे हेल्थ इन्शुरन्स नव्हता त्याचं अक्षरशः ज्याची त्याची जेवढी बचत होती त्याच्यापेक्षा पैसे दुप्पट जाऊन त्याच्या म्हणजे तेवढं त्याला तिथं कष्ट सोसावं लागलेलं आहे. तर ह्या विमाचा जे काही प्रीमियम असतो तो सुद्धा इथं आता वाढवण्यात.